महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकींच्या कालावधीमध्ये केवळ साठ दिवसामध्ये विदर्भातील एकशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी कर्जबाजारीपणा आणि नैराश्यामुळे आत्महत्या केल्याची आकडेवारी समोर आलेली दिसते आहे. विदर्भाप्रमाणेच महाराष्ट्रातील इतर भागात सुद्धा अशाच प्रकारे शेतकरी आत्महत्यांची संख्या वाढताना दिसते आहे. Kendra Sarkar आणि राज्य सरकार सातत्यानं आम्ही शेतकरी हिताची धोरणं घेतो असा दावा करतं. प्रत्यक्षात मात्र आज सोयाबीन सारखं पीक जे महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचं पीक आहे त्याची हमीभावाची केंद्र पुरेशा प्रमाणात सुरू नाही. परिणामतः आज शेतकऱ्यांना आपलं सोयाबीन आधारभावापेक्षा कमी भावात विकावं लागतंय. कापूस, कांदा, दूध, ऊस या सर्वच पिकांचे भाव पाडण्याचं धोरण केंद्र सरकारच्या वतीनं वेळोवेळी घेतलं जातं. त्याचा परिणाम स्वरूप शेतीचं संकट हे महाराष्ट्रात सातत्यानं वाढताना दिसतंय. दुसऱ्या बाजूला शेतीचा उत्पादन खर्च कसा वाढेल अशाच प्रकारची दुर्दैवी धोरणं शेती क्षेत्रामध्ये समोर येतात आणि त्यामुळे खतं, बियाणं, औषधं यांचा खर्च न पेलल्यामुळे त्यासाठी कर्ज काढण्याची वेळ शेतकऱ्यांवर येते. तिसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्ती शेतकऱ्यांवर कोसळते, त्याचा मोठा आघात शेतकऱ्यांवर होतो. या नैसर्गिक आपत्तीतून दिलासा देण्यासाठी चांगली पीक विमा योजना असावी अशी मागणी शेतकरी करतात. मात्र केंद्र सरकारची पीक विमा योजना शेतकऱ्यांऐवजी दुर्दैवानं कॉर्पोरेट कंपन्यांना कशा प्रकारे फायदा होईल अशा प्रकारे आखली जाते. ही सर्व गोष्टी दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे. केंद्र सरकारनं याबाबत पावलं टाकावी आणि तातडीने महाराष्ट्रातील या शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी एक विशेष पॅकेज देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत. या विशेष पॅकेजमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, त्याचबरोबर आधारभाव शेतकऱ्यांना मिळेल, इतर शेतीमालाला चांगला भाव मिळेल यासाठी विशेष धोरणं आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये सबंध शेतकऱ्यांना दिलासा देऊ शकेल अशा प्रकारची पीक विमा योजना महाराष्ट्रासाठी जाहीर करून विशेष पॅकेज महाराष्ट्राला द्यावं आणि ह्या आत्महत्यांमधून महाराष्ट्राची सोडवणूक करण्यासाठी ठोस पावलं टाकावीत अशी मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.